कसा बघतोय. नाटकी ते एकमेकाचं बघून खोड्या करणार. एवढ्या गोष्टी बरं जमतं त्यांना. बघा आला का? काय बोललो होतो? काही नाही, नुसते नाटकं असते त्याचे. येणार म्हणजे येणारच तो. असं कुठलंच काम नाही घरातलं जे त्याच्या वाचून होत नाही. करा आता काय करायचं ते. उठतो का बाबड्या? ए हिरो, उठ उठ, चल उठ. झालं का? झालं? हा, उठ, चल उठ. येऊ मला एक तर तू प- झोपतोय त्याच्यावर. बाबड्या बाबड्या, काय केलंय त्याचं अन काय ते बघ. उठ, चल उठ उठ. ए उठ रे बाबा, उठ, चल उठ. लाडात येऊ नको, उठ सर, मला उशीर झालाय बाबड्या. तू तिला पण घेते ओढून आहे का?
उठ बाब्या, का असं करीत असतो रे मला? ए बाब्या, Babdya, लगेच रुसायचं असतं का पिल्या? हां, कपड्यावर नाही लोळून दिलं तर लगेच रुसतो का अरे बाब्या? हे का बरं असं नाही रुसायचं पिल्या. हां, उठ, चल चल गोळ्या खायला चल, चल ना बाबा, उठ, चल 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 ना, चल की उठ, चल गोळ्या खायला चल, उठ. हां Babdya, चल उठ उठ. हुशार आहे ना तू? हां हां हुशार आहे तू, हुशार आहे ना. मग मी त्याच्यामुळेच म्हणलं तू हुशार आहे पोरगं, असं नाराज नाही होत Babdya कधी, आहे ना? हुशार असतो ना बाब्या तू? हां हा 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 चल उठ उठ, चल चल बरं उठ, चल आपण खेळायला जाऊ, चल चल हॉलमध्ये चल, चल जेवायला जाऊ, जेवू ना, चल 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 चल, तुला गोळ्या बी ठेवल्या तिथं, चल उठ. असं रुसायच नाही पिल्या, हुशार आहे तू. हा हुश हुशार आहे. आणि Babdya अजिबात खोड्या करीत नाही ना रे बाब्या, खोड्या कोणालाच करीत नाही Babdya आमचं. चल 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 आपलं, चल Babdya, चल ब्रावणे खायला चल, चल पटकन, चल उठ, चल तू पण, ए चल रे, ए हिरो उठ, चल खायला. तो गेलं भाऊ खाली. त्याच्या मनासारखं केलं तर ठीक आहे, नाही तर ना असं करून बसतं ते, काय करावं काय कळत नाही. Babdya Babdya, बरं चल बाबा चल, तुला का परत कपड्यावर नाच, काय विषय नाही, चल ये लोळा ये बाहेर, चल कपड्यावर, रुसून बसू नको गड्या, चल चल Babdya ये बाहेर, चल ये बाबा चल, तो आतच जाईल पण, चल ये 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 कपडे दे, अरे देतो बाबा कपडे लोळाय देतो तुला, चल पटकन ये बाहेर. हे असं आहे, याच्या मनासारखं जर नाही काय करून दिलं ना तो असं करतो.
कपड्यावर लोळू नको म्हणलं तर रुसून बसलंय. एवढे येडे चाळे करतो तो लहान लेकरासारखे. बब्या आला का? ए चल चल बाहेर.
बबी कुठे? बबी बबी कुठे? बा
आज जाऊन बसलंय रुसून. काय करायला
जेवण करून घे.
बब्या? काय करायचं काय झोप पालता. अरे चल की बाबड्या. यार तुझं कुठले बी नाटकच असतात राव कसे पण. मग तुला काय बोलायचंच नाही आम्ही अजिबात. हे काढ रे बाहेर त्याला, जा जा काढ बाहेर, काढ बाहेर त्याला, जा शंभो.